नमस्ते फ्रेंड्स, आज आपण upvasacha aloo paratha बनवतोय. हा आलू पराठा पहा काय मस्त असा दिसत आहे, अगदी चवीला अप्रतिम बनवून तयार होतो. त्यामध्ये आपण जे काही पदार्थ घातलेले आहेत ना, त्यामुळे तर या आलू पराठ्याची चव आणखीनच खुलून आलेली आहे. टेक्स्चर तुम्ही इथे पाहू शकताय काय मस्त असं आलेलं आहे. रंग तर पहा, अगदी पाहता क्षणी कोणालाही खाण्याची इच्छा होईल असा हा आलू पराठा बनवून तयार होतो. बनवायलाही खूप सोपा आहे. अगदी मऊ लुसलुशीत आणि क्रिस्पी क्रंची असा हा आलू पराठा बनवून तयार होतो. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, कारण यासाठी ना साबुदाणा भिजवायचा, जरी साबुदाणा भिजवायला विसरलो तरी सुद्धा अगदी झटपट सगळ्यांचंच आवरून सगळ्यांसाठी अगदी वेगवेगळं जेवण बनवून तुम्ही स्वतःसाठी चमचमीत असा हा आलू पराठा फटाफट बनवू शकताय. तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचसोबत व्हिडिओला एक लाईक सुद्धा करत जा, म्हणजे तुम्हाला सर्वच व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. चमचमीत असा आलू पराठा बनवण्यासाठी इथे आपल्याला 1 वाटी साबुदाणे लागणार आहेत. आता हे साबुदाणे आपल्याला अगदीच कमी गॅसवरती किंवा जर का कढई किंवा पॅन तापला नसेल तर थोड्या वेळकरिता सुरुवातीला थोडा मीडियम गॅस ठेवा आणि मात्र पॅन तापल्यानंतर अगदीच कमी गॅसवरती आपल्याला हे साबुदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. एकसारखे सतत आपल्याला हे साबुदाणे हलवून घ्यायचे आहेत मध्ये मध्ये, म्हणजे काय होणार आहे ना की ते एकाच बाजूने भाजणार नाहीत. साबुदाणे भाजत असताना त्याचा रंग जराही बदलत नाही, त्यामुळे लक्षात येत नाही की साबुदाणा भाजलाय की नाही ते. परंतु 5 ते 7 मिनिटं अगदी सतत हलवत आपल्याला हा साबुदाणा एकसारख्या रंगावर भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर अगदी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला या साबुदाण्याची मिक्सरमध्ये होईल शक्य तेवढी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जर का साबुदाण्याची बारीक पावडर होत नसेल तर एकदम 0 नंबरची चाळण घ्या, त्या चाळणीने हे साबुदाणे चाळून घ्या आणि पुन्हा मिक्सरमध्ये फिरवा. असं करत करत तुम्हाला अगदी बारीकसर आपल्याला या साबुदाण्याची इथे पावडर तयार करून घ्यायची, परफेक्ट अशीच. आता या 1 वाटी साबुदाण्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्यांचे आपल्याला सालही काढून घ्यायचे आहेत. बारीक किसणीने आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. शक्य तेवढी बारीक किसणी वापरा, म्हणजे बटाट्यांमध्ये कुठल्याच गाठी किंवा गुठळ्या राहणार नाहीत. आणि मग पराठे तयार करताना ह्या बटाट्यांच्या गुठळ्या मध्ये मध्ये येणार नाहीत, त्यासाठी ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. चला तर सर्वच बटाटे इथे मी किसून घेते. अशा पद्धतीने सर्वच बटाटा इथे किसून झालेला आहे. आता हा किसून घेतलेला बटाटा आपल्याला साबुदाण्याच्या पावडरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पराठे म्हटले की त्यामध्ये कोथिंबीर ही आलीच. आता कोथिंबीर अशी बारीक कट करून घातल्यानंतर यामध्ये आपल्याला तिखटासाठी हिरवी मिरची मी बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. हिरवी मिरची मी जरा जास्तच घातलेली आहे, कारण उपवास म्हटला ना की तिखट, चमचमीत, झणझणीत असंच काहीतरी खावंसं वाटतं. आता यामध्ये चमच्याभर जिरे घालायचे आहेत. जिरे मस्त भरपूर घाला बरं का, कारण जिरे ना अगदी क्रिस्पी आणि क्रंची असे चवीला लागतात. त्यानंतर मीठही घालायचं आहे चवीपुरतं. सर्व साहित्य आपल्याला सुरुवातीला बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात सुरुवातीला पाणी वगैरे ॲड करायचं नाही, लागलं तरच आपल्याला वरून पाणी घालायचं आहे.
अगदीच व्यवस्थित साबुदाण्याची पावडर आपल्याला बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही जर का कधी उपवासाचे आलू पराठे बनवले नसतील तर नक्की बनवा. अगदी मस्त क्रिस्पी, क्रंची आणि साजूक तुपातले अगदी मऊ लुसलुशीत असे हे पराठे बनवून तयार होतात. अगदी बनवल्याबरोबर आहे ना, अगदी काहीच मिनिटांमध्ये हे माझे पराठे संपलेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला, तुमच्या घरच्यांना आणि तुम्हाला प्रचंड आवडतील. अर्धे वाटीचं पाणी मला पुन्हा यामध्ये पीठ मळून घेण्यासाठी लागलेलं आहे हे पराठ्यांचं. तर शक्य होईल तरच तेवढंच पाणी ॲड करा, खूप जास्तही पाणी ॲड करायचं नाही किंवा पातळ हे आपल्याला बनवायचं नाही, कारण लाटून घेता आले पाहिजेत पराठे. अशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अगदी मऊसूद आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. पीठ मळून घेतल्यानंतर हातांना थोडंसं तूप लावायचं आहे आणि त्यातील पिठातील काही पोर्शन घ्यायचे आपल्याला लाटण्यासाठी. तुम्हाला ज्या आकारामध्ये हे पराठे बनवायचे आहेत, लहान मोठे, तर तसे तुम्ही इथे हे पिठाचे गोळे बनवून घेऊ शकता बरं का. हातावरती थोडंसं हे पीठ अगदी मळून मऊसूद तयार करून घ्यायचंय, म्हणजे लाटताना पिठाला खूप जास्त चिरा वगैरे जाणार नाही, थोडंसं असं पीठ मिळवून घ्यायचं आहे. आता इथे मी साबुदाण्याची काही पावडर सुरुवातीला जेव्हा साबुदाणे मिक्सरमध्ये बारीक फिरवले त्यावेळेस काढून ठेवलेली होती, किंवा मग नसेल तर पुन्हा साबुदाण्याची पावडर तुम्ही तयार करून घेऊ शकतात. आता इथे साबुदाण्याच्या पावडरवरती आपल्याला हे पराठे अगदी गोल गरगरीत असे लाटून घ्यायचे आहेत. जरी नाही गोल गरगरीत झाले तरी त्याला आपण आकार देणार आहोत, त्यामुळे इथे काळजी करण्याचं काहीच कारण नाहीये. साबुदाण्याच्या या पावडरवरती पराठे अगदी मस्त गोल गरगरीत फिरतात, लाटताही येतात, अगदीच कुठे चिटकत वगैरे नाही पोळपाटाला किंवा लाटण्याला, मस्त असे लाटता येतात. सगळ्या बाजूंनी एकसारखे लाटून घ्यायचे अगदी व्यवस्थित. साबुदाण्याचे पराठे बनवायचे म्हटलं ना की ही अगदी सोपी पद्धत आहे. मुलं काय सगळेच घरातील अगदी आवडीने खातात. पराठा इथे आपला अगदी पातळसर लाटून झालेला आहे. आता एखादी तुमच्याकडे जर का प्लेट असेल किंवा डब्याचं झाकण असेल तर तुम्ही त्याच्या मदतीने ह्या पराठ्यांना शेप किंवा आकार देऊन घेऊ शकता. गोल मस्त असा लहान मोठा आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. पहा ना काय मस्त असा पराठा इथे बनवून तयार झालेला आहे. अजिबात कुठे चिरा वगैरे दिसत नाहीये किंवा चिकटला नाहीये लाटताना. अगदी सोपा आहे, कोणालाही जमेल इतका सोपा हा पराठा आहे. आणि चवीला तर तुम्हाला कायच सांगू, तुम्ही बनवा आणि मला कळवा. आता उरलेल्या या पिठाचे आपण एकदाच इथे पराठे लाटून घेतले ना तरीही चालणार आहे. एकदम लाटून घ्या आणि नंतर एकदम भाजून घ्या, अगदी तरी चालेल. आणखीन एक पराठा तुम्हाला इथे मी तयार करून दाखवते. पुन्हा आपल्याला हातांवरती जेवढा आपल्याला पराठा बनवायचा आहे तेवढं पोर्शन घेऊन पिठाचं अगदी मऊ हातावर करून घ्यायचं आहे, कारण साबुदाणे आहेत ना हळूहळू काय होतात ना की कोरडे होऊ लागतात, कारण यामध्ये आपण खूप जास्त पाणी घातलेलं नाहीये, त्यामुळे आपल्याला ही हातांवरती पीठ मळून घेण्याची प्रोसेस करणं गरजेचं आहे. आता पुन्हा साबुदाण्याच्या पावडर घ्यायची आहे आणि अगदी व्यवस्थित गोल गरगरीत असा आपल्याला इथे पराठा लाटून घ्यायचा आहे. लाटताना सुद्धा खूप मला मज्जा आली, कारण आधी वाटलं होतं की बटाटे घातल्यामुळं लाटण्याला चिकटतंय की काय पीठ किंवा पोळपाटाला चिकटतंय की काय, पण अजिबात असं झालेलं नाहीये. पावडरवरती साबुदाण्याच्या अगदी मस्त असे गोल गरगरीत पराठे इथे लाटता आलेले आहेत मस्तच.
प्लेटने किंवा डब्याच्या झाकणाने असा आकार दिल्यानंतर पराठ्यांना काय मस्त असा गोल आकार दिसत आहे, दिसायलाही छान दिसतात. सारख्याच पद्धतीने इथे मी आणखी 5-6 पराठे तयार करून घेते आणि मग मात्र आपल्याला भाजायलाही खूप सोपं होऊन जाईल. पराठे तर मस्त लाटून झाले, चला आता भाजून देखील घेऊयात. आता इथे मी नॉनस्टिकचा एक पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, त्यामध्ये आपल्याला हे पराठे अगदीच मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त गॅस फास्टही ठेवू नका, अगदी व्यवस्थित आतपर्यंत हे पराठे छान कुरकुरीत आणि क्रिस्पी असे भाजले देखील जातात. थोडेसे भाजत असताना पराठ्यांवरती डाग आले ना की मग आपल्याला यावरती साजूक तूप घालायचं आहे, कारण तूप घातल्यामुळे लगेचच धूर होतो आणि मग असं वाटतंय की आपल्याला पराठा करपतोय की काय, पण असं होत नाही, तुपाचा हा धूर निघतोच. तुपामुळे या पराठ्यांना काय फ्लेवर मस्त असं आलेला आहे, तुम्हाला मी कायच सांगू. तुम्ही मला हे पराठे बनवल्यानंतर नक्की मला कमेंट्स करणार याची मी खात्री तुम्हाला देते. खमंग आणि खरपूस असे सर्वच पराठे इथे मी तयार करून घेते सेम पद्धतीने. कोथिंबीरमुळे आणि हिरव्या मिरचीमुळे पराठ्यांना टेक्स्चर तर पहा ना काय मस्त असंच आलेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत दिवसभर हे पराठे असेच राहतात, अजिबात कडक होत नाहीत, वातडल्यासारखेही होत नाही. चवीला तर मी तुम्हाला कायच सांगू, जिऱ्यांचा सुद्धा इतका स्वाद छान आलेला आहे ना, अगदी मस्त. ते जेव्हा तुपांवरती भाजतात ना जिरे, तर त्याचा जो काही स्वाद आहे ना तो आणखीन खुलून निघतो. तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला नक्की लाईक करत जा किंवा व्हिडिओला प्रत्येक लाईक करत जा, म्हणजे तुम्हाला सर्वच व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाणार. बरेच जण मी प्रत्येक वेळेला सांगते की व्हिडिओ मात्र पाहतात पण लाईक करत नाही, लाईक करायचं विसरून जातात. असं करू नका, प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जा. तुम्हाला रेसिपी आवडल्यानंतर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर नक्की करा. चला तर पुन्हा भेटूयात अशाच छानशा एका नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.